Rahaupdatenews.
Maratha समाजाला तात्काळ मराठा जातीचे दाखले वितरित करून पोलीस भरतीला एका महिन्याची मुदतवाढ द्यावी, सकल मराठा समाजाची मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. राज्य सरकारने जाहीर केलेले एस ई बी सीचे आरक्षण लागू होण्यासाठी प्रशासन स्तरावर येणाऱ्या अडचणी दूर करून दोन हजार चोवीसला मराठा समाजाला दिलेल्या एस ई बी सी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी तात्काळ प्रशासनाला निर्देश देण्यात येऊन मराठा समाजाच्या नवतरुणांना मराठा जातीचे दाखले तीन दिवसात वितरित करून होऊ घातलेली पोलीस भरती एक महिना तारीख पुढे करावी, असे न झाल्यास चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीने शासन प्रशासनाच्या विरोधात चाळीसगाव तहसील कार्यालयासमोर उग्र स्वरूपाचे आंदोलन केले जाणार असल्याचे निवेदन मुख्यमंत्री यांना चाळीसगाव प्रांताधिकारी व तहसीलदार यांच्याद्वारे चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीने दिनांक बावीस मार्च रोजी देण्यात आले. निवेदनावर दिलीप पाटील, प्राध्यापक चंद्रकांत ठाकरे, खुशाल पाटील, खुशाल बिडे, प्रशांत गायकवाड, भाऊसाहेब सोमवंशी, राजेंद्र पाटील, स्वप्नील गायकवाड, मुकुंद पवार, भरत नवले, दीपक देशमुख, प्रदीप मराठे, नंदकिशोर पाटील, छोटू अहिरे, मयूर भागवत, शिवाजी गवळी, नितेश पाटील, संदीप पाटील, जालिंदर पठाडे, शरद कुंभार, कैलास देशमुख, प्रकाश गवळी, शुभम अहिरे, सतीश पवार यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. तर जळगाव जिल्हा दूध संघाचे संचालक प्रमोद पाटील, शिव शिवसेनेचे तालुका प्रमुख रमेश चव्हाण यावेळी यांची उपस्थिती होती. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
जय शिवराय. आज आम्ही तहसीलदार चाळीसगाव यांना सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन देऊन मागणी केली आहे की मराठा समाजाचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब यांनी सर्व महाराष्ट्रातील सर्व सकल मराठा समाज घेऊन मुंबई येथे आझाद मैदानावर ते ठाम होते उपोषणाला, मराठा समाजाला कुणबी या ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी. मुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळ यांनी मनोज जरांगे पाटील यांना वाशी येथील वाशी येथे थांबून त्यांना आश्वासन दिले की आज आम्ही तुम्हाला दहा टक्के आरक्षण देतो आणि सगळे सोयरे सगळे सोयरे या कायदे कायद्याची देखील अंमलबजावणी केली जाईल अशा स्वरूपाचे सर्व आश्वासन दिले, परंतु ते सगळे सोयरे कायद्याची कुठलीही अंमलबजावणी झालेली नाही. परंतु सर्व महत्वाचं त्यांनी दहा टक्के आरक्षण दिले, दहा टक्के आरक्षणाचा गुलाल उधळला, परंतु गुलाल उधळून मराठा समाजाला आज पावे ते प्रशासकीय प्रशासकीय यंत्रणेला मराठा जातीचे दाखले मिळावे म्हणून कुठलीही तरतूद मंत्रालयाकडून झालेली नाही. म्हणून आज आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा तरुणांना तात्काळ मराठा जातीचे दाखले वितरण करण्यात यावे अशी मागणी केली आहे. ही मागणी जर पूर्ण झाली नाही तर चाळीसगावमध्ये मोठ्या स्वरूपाचं उग्र आंदोलन याची दखल शासनाने घ्यावी, एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
कमाल कमाल कमाल.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी गेल्या एक दीड महिन्यापूर्वी मुंबई या ठिकाणी मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देऊ केले होते आणि त्या ठिकाणी जाहीर सांगितले की मराठा समाजातील नऊ तरुणांना शैक्षणिक कामाच्या संदर्भात लगेच मराठा आरक्षणाच्या संदर्भातील दाखले दिल्या जातील, परंतु आजपर्यंत महाराष्ट्र राज्य सरकारकडून कुठल्याही प्रकारचे वरून आदेश आले नाही असे महसूल प्रशासनाकडून कळते. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री वेळोवेळी मराठा आरक्षण आम्ही दिले असे जाहिरातीच्या माध्यमातून आवर्जूनपणे सांगतात. तरे तसेच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अनेक टी व्ही चॅनलवरती जाहिरात येत आहेत की आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिले. जर यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेले आहे, मग मराठा आरक्षणाच्या संदर्भात नऊ तरुणांना दाखले का मिळत नाही याची देखील महसूल प्रशासनाने योग्य ती दखल घेतली पाहिजे. तसेच आता तीस मार्चपर्यंत पोलीस पोलीस विभागामध्ये भरतीचे आयोजन नियोजन केलेले आहे, तरी तीस मार्चच्या आत तीन दिवसाच्या आत मराठा समाजाच्या तरुणांना मराठा आरक्षणाच्या संदर्भातील दाखले मिळावे. जर हे दाखले मिळाले नाही तर तीन दिवसानंतर चाळीसगाव येथील सकल मराठा समाजाच्या वतीने फार मोठे उग्र स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल. तरी या माध्यमातून जे पण काय कळत नकळत चुकीचे काही प्रकार घडतील याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील याची दखल शासनाने घ्यावी आणि सकल मराठा समाजाच्या तरुणांना न्याय द्यावा ही या निमित्ताने आम्ही आज चाळीसगाव तहसीलदार यांना निवेदन देऊन मागणी केलेली आहे. तरी वरील प्रशासनाने तालुका आणि जिल्हा पातळीवरील प्रशासनाला आदेश देऊन तात्काळ नऊ तरुणांना मराठा आरक्षणाचे दाखले देण्यात यावे आणि त्याचा उपयोग येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये नऊ तरुणांना व्हावा ही या निमित्ताने आम्ही सकल मराठा समाजावतीने मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिलं का निवेदन? दिलं का नाही? बाईट झालं एक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.